Brought to you by Tecno Camon thirty series.
Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांचं मताधिक्य जे आहे ते वाढलेलं आहे आणि विजयाच्या दिशेने त्यांची घोडदौड सुरू आहे. सध्या मी गोविंद बागेसमोर आहे. गोविंद बागेसमोर हे कार्यकर्ते जे आहेत ते आपण बघतोय या ठिकाणी जल्लोष करताना पाहायला मिळत आहेत आणि शरद पवार यांच्या समर्थनात घोषणा देताना पाहायला मिळत आहेत. खरं तर सुप्रिया सुळे यांचा विजय होत असताना सुप्रिया सुळे यांनी जे काही कामं केलेले आहेत त्याच्या संदर्भातले आनंद व्यक्त करताना कार्यकर्ते दिसतात. काय सांगाल, आज सुप्रिया सुळे जे आहेत तर त्या त्यांना चांगलं मताधिक्य Baramati मधून मिळतंय, काय बघता, कसं पाहता?
कारण सुप्रियाताईवरती पवार सुप्रियाताईवरती प्रेम करणारी आम जनता आहे. आम जनतेने ही सर्व मत इलेक्शनच ताब्यात घेतलं म्हणलं तर असं काही गैर राहणार नाहीये. आणि शरद पवार साहेबांच्यावरती ह्या Baramati ताल मतदारसंघाचा महाराष्ट्राचा खूप मोठं प्रेम आहे. त्याच कारणाने लोकांनी केलं मतदान रूपातून दाखवून दिलं की बा Baramati ही गद्दाराच्या मागे नाहीये, तर Baramati ही स्वाभिमानाच्या मागे राहणारी. आणि त्यात हे माळेगाव हे माळेगावची जनता ही लेकीला निवडून देण्याचा माळेगावच्या जनतेने हा एक ठाम विश्वास केलेला होता. आणि त्याच्यातून आज सुप्रियाताईंना भरघोस मताने आमच्या Baramati तालुका मत Baramati मतदारसंघातून तमाम आम जनतेने, सर्वसामान्य जनतेने ताईंना निवडून दिलेलं आहे. आणि हा धनशक्ती विरोधात जनशक्ती हा लढा आज बारामतीकरांनी दाखवून दिलेला आहे.
तुमचं काय मत आहे, आज ज्या पद्धतीने सगळं विजय पाहायला मिळतोय, जल्लोष पाहायला मिळतोय, तुम्हाला खात्री होती विजयाची?
हो, शंभर टक्के खात्री होती, कारण सर्वसामान्य जनता ही पहिल्यापासून पवार साहेबांबरोबरच होती. फक्त नेते कार्यकर्ते फक्त बाहेर होते, जनता ही मनापासून साहेबांबरोबर होती. आणि महाराष्ट्राने एकदा पुन्हा एकदा दाखवून दिलं की पवार साहेब हेच महाराष्ट्राचे किंग आहेत आणि पवार साहेबांना पर्याय नाही महाराष्ट्र.
तुमचं काय मत आहे, Baramati मध्ये ज्या पद्धतीचं आता निवडणूक झाली, सर्वसामान्य जनता विरुद्ध नेते मंडळी अशी एक लढत चित्र उभा करण्यात आलं होतं, काय सांगाल?
Baramati ची अशी परिस्थिती, जनता विरुद्ध पुढारी असा हिशोब झाला. आणि फक्त सुप्रियाताईंनी ज्या दिवशी पहिल्या दिवशी फॉर्म भरला त्याच दिवशी विजय निश्चित होता. फक्त लीड किती हा प्रश्न होता त्याची, म्हणूनच आम्ही कालच त्याचे पोस्टर्स लावले होते, विजयाचे पोस्टर आम्ही कालच लावले होते. आम्ही जबाबदार नागरिक आहोत. आम्हाला लोकांनी वेड्यात काढलं की तुम्ही असं कसं काय करताय, तर म्हणलं तेवढा आमचा आत्मविश्वास आहे. आम्ही सहा सहा तालुक्यामध्ये फिरलोय, घरना हाऊस टू हाऊस आम्ही घेतलंय.
निगेटिव्हचा पॉझिटिव्ह केल्याशिवाय आम्ही ते घर सोडलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला खात्री होती म्हणून आम्ही ते काल बोर्ड लावले होते.
अ, निश्चितपणे विजयाचे बोर्ड जे आहे ते कालच लागले होते. अ, काय सांगाल, सुप्रियाताईंच्या प्रचारात तुम्ही सक्रिय होतात, काय काय मुद्दे होते आणि आज विजय झालेला आहे, कसं झालं वाटतं?
आज फक्त मी हेच सांगू शकते की अं, घड्याळ कोणीही घेऊ शकतं हो, पण वेळ कोण कोणाची घेऊ शकत नाही आणि आज तीच वेळ आहे सत्याची.
तुमचं काय मत आहे?
आम्हाला माहित होतं, आम्ही सकाळपासून लीड तर बघितलंच होती, फक्त कॉन्फिडन्स होता की सुप्रियाताईच येतात, आमच्या हक्काच्या ताई सुप्रियाताई.
अ,
तर आहेत आणि त्यांच्या बाजूने आम्ही उभा ठामपणे राहिलो आणि जनतेनेच हे अ, कार्य हातात घेतलं आणि सुप्रियाताईला बहुमताने विजय केला. एवढंच मला.
निश्चितपणे जनतेनं हे अ, जे मतदान आहे ते हातामध्ये घेतलेलं होतं, त्यामुळे सुप्रिया सुळे यांचा विजय निश्चितपणे मानला जातो. कॅमेरामॅन तेजस मी वसंतपुरे, Mumbai Tak, Baramati.